नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या रामभाऊ या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कलिंगड प्लस मिरची या प्लॉटमध्ये तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आम्ही आपल्या मिरचीमधून कलिंगडच्या वेली काढतोय. तर शेतकरी मित्रांनो, मी जे पण मिरचीला सोडत होतो ते कलिंगड परत पूर्ण वळून घेत होते आणि परत तुम्ही बघू शकता की या कलिंगडची सेटिंग कशा प्रकारे झाली, अशा प्रकारच्या सेटिंग झाल्या आहेत, म्हणजे पूर्ण ताकद हा कलिंगड ओढून घेत होता. तर बघू शकता तुम्ही आपल्या जालन्याची शेतकरी जोडी ही कशी कलिंगड प्लस मिरचीची पीक काढताय. त्यात आम्ही दोघं सकाळपासूनच वेली कट करण्याचं काम करतोय, जेणेकरून आपली मिरची चांगल्यात चांगल्या असो. तर शेतकरी मित्रांनो, आंघोळ पण नाही केली, तसंच आलोय सकाळी. आणि इथं मिरचीमध्ये जे कलिंगडच्या वेली आहे बेडवरच्या ते आपण कट करतोय कैचीच्या मदतीनं, जेणेकरून आपल्या मल्चिंगला काही त्रास नाही व्हायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता मिरची कशी आहे, एकदम छान प्रकारे मिरची आहे. आणि आपला मिरचीचा पहिला तोडा हा एक क्विंटलचा झाला आहे. तर अशा प्रकारे आपलं नियोजन चालू आहे. आता या मिरची प्लॉटमध्ये आपण तार बांबू करणार आहोत, जेणेकरून आपली मिरची जी आडवी पडली ती आपण त्या तारीच्या मदतीनं सरळ ठेवू. आणि जे पण आता पावसाळ्यात त्याला त्रास होईल पाण्याचं वाऱ्याचं, जेणेकरून ती जी आडी पडन ती आपल्या तारेच्या मदतीनं आपण सरळ ठेवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपलं उत्पन्न जास्तीत जास्त आपल्याला निघेल. तर अशा प्रकारे सगळ्या प्लॉटमध्ये घाण आहे. इकडं चेक केलं आहे, अजून मध्ये वेली बाहेर फेकण्याचं बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला कलिंगड प्लस मिरचीचा प्लॉट आणि मी जे नियोजन करतोय हे तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंट करून मला नक्कीच कळा. व्हिडिओ जर आवड असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये आपल्या शेतकरी वर्गामध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच शेतकरी मित्रांनो आपल्या या रामभाऊच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळे शेतकरी मित्रांना माझा रामराम.